हाय हॅलो नमस्कार, मी रुंची, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बघा. तर इकडे बघू शकता, आता खूप दिवसानंतर महीन्याचा किराणा बाजार केला आणि रात्री सगळं मी लिहून दिलं तर मामाने सगळं जाऊन आणलं आणि मावशीवर गप्पा गप्पा मारत मी हे करत होते. तर मावशीवर गप्पा मारत मारत मी आपला बाजार बाजार काढत होते आणि तुमच्याशी शेअर करत होते. आणि म्हणजे खूप दिवसानंतर म्हणजे आता कसं भाऊ पण आला आहे, त्याला पण बघावंच लागतं ना. आणि आईबाबांचं पण खूप हाल चालले बरं का. तर एवढा हाल कधी माझ्या आईबाबांचं झालं नव्हतं, पण आईबाबांचं आता खूप हाल होते. आम्ही लहान असताना खूप मजेत होते ते, तेवढंच आमच्यापुरतं करायचे, खायचे, पैसेसुद्धा शिल्लक पडायचे. पण जशी मुलं मोठी झाल्या तसं त्यांना वाटतं की आधार, पण कधीच आईबाबांना मुलांचा मोठा झाल्यावर आधार कधीच भेटत नाही. मुळात ते मुलं लहान असतात तेव्हा छान मस्त असतात. आणि हे मी स्वतः अनुभवले, अनुभवावरून सांगते. कारण आई बाबा इत रडत रडत काम करत, एवढं हाल चालले त्यांचं. कारण उचल घेतली आणि एक भाऊ ऑफिसला इस्लामपूरला आणि खाल तर पाय मोडून पडला, बाबांचा तीन वेळा हात मोडला आहे. तर एवढा हाल चालले त्यांचा. मग म्हणून म्हटलं आण माझ्यापाशी सोड याला. जशी मा म्हणजे माझी पण एवढी काही परिस्थिती नाही आहे, पण जसं असेल तसं पण आई देते तिकडून सगळा बाजारला पैसे वगैरे ती पाठवते. मी काही स्वतःचं नाही घालत, पण ती देते, घालते म्हटलं तरीही देते. आणि तसंही कारण लेक आपले असते पण जावई नसतात ना, तर तसे माझे मामा नाही आहेत, खूप चांगले आहेत ते. आणा म्हटले, आम्ही दोघांनीही विचार करून सांगितलं, आण तुझं हाल करून घेऊ नकोस म्हटलं आईला, आणि मी सांभाळते. मग त्याला सांभाळते छान लहान मुलासारखं, कारण तो खोड्या पण एवढ्याच काढतो, छान भारी वाटतं त्याच्यासोबत दिवसभर पाय चोळायला. तो बळमन जरी खोड्या काढायचा असला तरी मला म्हणतो पाय चोळायला ये, पण छान डोकं दाबायचं वगैरे, त्याची सेवा करायला भारी वाटतं. असो भावच आहे तो, लहान आहे पण चांगला असताना आम्हाला मोठा मोठ्यापेक्षा सुद्धा छान आधार देतात. तर एवढा सारा महीन्याचा बाजार केला बघा. असो ती सगळी स्टोरी मी तुम्हाला पुन्हा कधी तर सांगेनच, पुन्हा कधी तर सांगेनच ती पुन्हा आईबाबांची स्टोरी, कारण तिचं खूप खूप हाल चाललं आहे, आईचंसुद्धा बाबाचंसुद्धा. आणि एवढा सगळा बाजार केला, जर लागला तरी पुन्हा आणि आणायचा. अंडी वगैरे तर कंपल्सरी असतातच, चिकन वगैरे, कारण त्याच्यामुळेच त्याला जरा हे सुद्धा टाके वाळणार. त्याचे टाके वाळले नाही आहेत, एक चार टाके गिळगिळ असे म्हणजे पाणी येते त्याच्यातून, रक्त येते. आणि एक हे बघा अंड्यांचा ट्रे आहे, तो प्रियाचा आहे, पण घरी होता पडूनच म्हणून मी आणला आहे. आणि एक टाक्यातनं पाणी येते, रक्त येते. उद्या जाणार आहेत ते दवाखान्याला. बघूया बाबा येणार आहेत ऊसतोडीतून, कारण सगळे दवाखाना दाखवूपर्यंत बाबाच होते ना त्याच्यापाशी, म्हणून बाबाच येणार आहेत. मग बाबांनाच पाठवणार दवाखान्याला. उद्या येणार आहेत ते सकाळ सकाळी आणि धावून येऊ देत, म्हणजे नंतर ना काय तर व्हायला नको. तर हा एवढा बाजार होता. असा खूप लागत नाही, कारण मी जपूनच वापरते, कारण तेवढंही आहे मला. तर एवढा सारा किराणा बाजार केला बघा, एवढाच व्हिडिओ करण्यासाठी स्टँड वगैरे ठेवलेला. आणि मावशीवर गप्पा मारत मारत आपलं केलं सगळं. मावशीचा कॉल चालू होता. आणि इकडे बघू शकता ह्याच्या गप्पा कशा चालल्यात. म्हणजे चुलती पण होते, ननंद पण होते. खूप खूप नाते आहेत आमची दोघींची खूप, कारण आम्ही खूप फ्रेंडली असतो. मी आणि माझी ननंद पण, काकी पण, लहान काकी होते, तिच्याशी गप्पा मारत बसला होता तो. तिचं आणि आमचं खूप जमतं बरं का. आणि इतकी फ्रेंडली राहते ना ते, म्हणजे नाते आम्ही कधीही करतच नाही आहे, कारण नाता आणि त्याच्या नात्या. तर हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाळूमामा.